शेतकरी बंधूंनो नमस्ते. इंडियन ॲग्रोचा 7 HP power weeder rotavator cultivator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत 3 फणी मोगडा, कोळपणी यंत्र, वखर, रेजर, रबरी व लोखंडी टायर ही सर्व अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या अवजाराचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही सर्वच प्रकारच्या पिकांची व फळबागेची आंतरमशागतीचं काम करू शकताय. तर जाणून घेऊयात या मशीनबद्दल संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा 7 HPचा पेट्रोल इंजिनवर चालणारा 4 स्ट्रोक इंजिन असलेला पॉवर विडर आहे. तर याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर रोटावेटर जर बघितलं पुढं तर 3 फूट रुंदीचं 32 ब्लेडचं रोटावेटर आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तर जे काय तुमचे म्हणजे डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, ऊस किंवा बाकी जे काही पिकं असतील, कापूस, तूर, सर्वच पिकांमध्ये आंतरमशागतीसाठी तुम्ही या रोटावेटरचा वापर करू शकता. ब्लेड वगैरे अतिशय मजबूत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि हे कंप्लीट ॲडजस्टेबल आहे तुम्हाला. तर एक एक पार्ट तुम्ही ह्याच्यामधून सुट्टा करू शकता, जे की तुम्ही 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट तुम्हाला ॲडजस्टेबल आहे. तर पाठीमागं जर बघितलं आपण तर 3 फणी मोगडा किंवा तिरी किंवा कल्टिवेटर तुम्ही त्याला म्हणू शकता. तसेच ते वखर देखील पाठीमागे दिलेलं आहे. तर कापूस, तूर वखरणे असतील किंवा बाकीचे काही पिकं असतील त्याच्यामध्ये वखर किंवा कुळं मारायचं किंवा मोगडा पाळी तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून करू शकता. तसेच आता मधलं जर बघितलं तर तुम्हाला 2 फणी कोळपणी यंत्र दिसतंय. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर याला आपण होल सिस्टीम दिलेली आहे. तर तुमचे जे काय साईज असेल पेरणीची, 9 इंच, 12 इंच, 15, 18, 24, वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही याला ॲडजस्टमेंट करून वापर करू शकता याचा कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी. तर खाली जे आपण पासा लावलेल्या आहेत ह्या पासा देखील तुम्ही लहान मोठ्या साईजच्या लावू शकतात, पेरणी जशी साईज असेल त्याच्यानुसार. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा, कारण या ठिकाणी तुम्हाला या सर्व अवजारांचा लाईव्ह डेमो दिला जातोय. तर अवजारं जर बघितले आपण तर मशीनला रोटावेटर हा इनबिल्ट असतो. तसेच आपण हे 3 फणी मोगडा बनवतो, कोळपणी यंत्र, पास, पाठीमागचं रेझर आणि ह्या मशीनला याच्यासोबत तुम्हाला लोखंडी टायर देखील आपण बनवून देतोय. तो त्या मशीनला जे आता लोखंडी टायर जोडलेले दिसतात तुम्हाला, हे लोखंडी टायर आपण या मशीनसोबत देतो, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पाठीमागे हे अवजारे जोडताल त्यावेळेस तुम्हाला कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी म्हणा किंवा वखर वगैरे मारायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला ते लोखंडी टायर त्या ठिकाणी लावावं लागतात. तर शेतकरी बंधूंनो, आता याचं हाईट जर बघितलं तर हे हाईट तुमच्या गरजेनुसार ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला हँडलची हाईट कमी जास्त करता येते. गिअर जर बघितलं तर याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. इथून तुम्ही गिअर टाकता. ॲक्सिलरेटर म्हणजे रेस तुमच्या हातातच आहे, एक रिव्हर्स क्लच आहे आणि एक फॉरवर्ड क्लच आहे. तसेच ऑन ऑफचं बटन तुम्हाला इथं हातामध्येच तुमच्या दिलेलं असतंय. तर शेतकरी बंधूंनो, हे ठिकाणी रोटावेटर पण बघा, जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल हे फक्त पिन काढायची, एक एक पिन काढली की तुम्हाला कमी जास्त करता येते. तर लोखंडी टायर जे बघितलं आपण ते हे लोखंडी टायर आहेत.
तर समोर आपण या पॉवर विडरला फाउंडेशन बनवून देतो, त्याच्यामुळं ग्रिपिंग वगैरे जबरदस्त पकडतं, तुम्ही जास्त खोलवर मशागत करू शकता, टायर वगैरे स्लिप मारत नाही आहेत. तर हे चार अवजार, रबरी टायर, लोखंडी टायर आणि रोटावेटर, हे सर्व अवजारं तुम्हाला या मशीनसोबत मिळतात. तर कापूस तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी असेल किंवा फळबागांच्या आंतरमशागत सर्व कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोरच आहे या ठिकाणी Indian Agro Industries, Chakan, Pune. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. तुमच्या गरजेनुसार हवी ते अवजार आपण या ठिकाणी बनवतोय. तर हे वेगवेगळ्या म्हणजे HPचे तुमचे रोटावेटर आहेत, तर तुम्हाला ऑर्डरनुसार आपण ते बनवून देतोय. तर कंपनीत भेट देऊन बाकी सर्व जे काही अवजार असतील, म्हणजे चेन कल्टिवेटर असेल किंवा बाकी सर्व अवजारांचा लाईव्ह डेमो वगैरे तुम्ही स्वतः पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. 9561267225, 9561267225 हा आपला नंबर आहे, 9561267225. तर या नंबरला संपर्क साधा. Indian Agro Industries, Chakan, Pune. इथं मोशी पुणे तुम्ही बघताय, मोशीला आपली पहिली कंपनी होती, आता आपण चाकणला शिफ्ट केली आहे. तर पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर आधुनिक कृषी यंत्रांचे माहेरघर आहे, ज्या ठिकाणी शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या आंतरमशागतीसाठी उपयुक्त असणारे आधुनिक कोळपणी यंत्र असतील किंवा पॉवर विडर, स्टीलर सर्व अवजार तुम्हाला या ठिकाणी मिळतील. तर ऑनलाईन बुकिंग करा व डिलिव्हरी घरपोच मागवा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. जय जवान, जय किसान. 9561267225, 9561267225. अधिक माहितीसाठी नंबरला संपर्क साधा व घर बसल्या आजच आपली ऑर्डर बुक करा व घरपोच डिलिव्हरी मागवा. सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा.